लाईव्ह केलं युट्यूबला. बघतो कोण जोडतात का. बाकी काय चाललंय मग?
काय निवांत चालू आहे एकदम.
हा.
हे दोन दिवसात जरा वेगळं झालंय वातावरण.
काय?
पाऊस
हा.
हे दोन दिवसात.
<coughs> जरा दोन दिवसात पाऊस जरा बरा आहे.
हम्म.
हा. ओके. लाईव्हला कधी झाला गावाकडे पाऊस?
पाऊस दोन चार दिवसापासून चालू आहे.
हा.
एकदमच अं, सुकायला लागलं होतं जरा ते मित्र मित्र सुकायला लागलं होतं.
हा.
जरा फरक पडायला लागला.
हा. सकाळी सकाळी कुठे लाईव्हला नाही. युट्यूबला लाईव्ह कसं आहे हेच मला समजत समजाना जरा.
कधी कधी ते आपण कुठं दिसतो तेच अं, लवकर हे होत नाही वाटतं.
हा.
चालू झालंय का नाही ते समोरच्याला विचारावं लागतं.
हा. हा. असं आहे का?
कोणाला तरी म्हणजे दिसतंय का मी, काय दिसत नाही, काही नाही.
हा ना.
माझ्या यात कळत असेल का आलंय का नाही ते.
काय लाईव्ह आहे का ह्याच्यात कुणी जुडलेलंच नाही ना अजून. <clears throat> लगेच समजत नाही. हा, एक जण आहे आता लाईव्हला. आता सध्या. ते पावसाला <clears throat> तुला समजलं ना त्यात? हा. दिसतंय का?
चालू केलं.
हा.
चालू केलं.
हा आता हा जुडले, एकोणीस लोक जोडले त्याच्यात.
अंकल देखो.
आपल्याकडे पाऊस चालू आहे का? पाऊस चालू असेल तर आपल्या गावाचं नाव सांगा मित्रांनो. सकाळी सकाळी डोंबिवलीत पाऊस चालू आहे.
दिसतोय का?
हा, पाऊस चालू आहे का? लाईव्ह. हा, दहा लोक जोडल्या तर फक्त आता. कमेंट कर ना काय. पाऊस चालू आहे का म्हणून आहे का ते दिसतोय? सकाळचा टाइम आहे मित्रांनो. आपल्या गावाकडे कुठं पाऊस चालू असला तर सांगा. गावाकडे सध्या शेतीला पावसाची जरूरत आहे. शेतकऱ्यांना खूप पावसाची सध्या जरूरत आहे. तुम्ही जर गावातून असाल तर तुमच्याकडे पाऊस आहे का हे कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. इथे डोंबिवलीमध्ये पाऊस चालू आहे सध्या. मी डोंबिवलीतला टिळक चौक येथे आहे. आता आज दिवसभर हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे, पाऊस जोरदार होणार आहे. आम्ही गाडीमध्ये बसून लाईव्ह करत आहे. तुम्हीही काही काम असेल तर घराबाहेर पडा, पण आज पावसाचा जोरदार पडण्याची शक्यता आहे असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे मित्रांनो. चॅनलला आपल्या जर नवीन असाल तर एक लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. हा डोंबिवलीतला टिळक चौकाचा एरिया आहे. मित्रांनो, तुमच्या गावाचं नाव नक्की कमेंट करा, म्हणजे मला हे कळेल तुम्ही कुठून आपल्यासाठी लाईव्ह आहेत ते.
कारण लाईव्ह जोडलेल्या लोकांना माझी एक विनंती आहे, तुम्ही कुठून लाईव्ह आहेत ते एक कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल तुम्ही आपला चॅनल कुठून बघत आहेत. आपला Shahaji Misal हा चॅनल कोणत्या तालुक्यात कुठल्या खेड्यामध्ये पोहोचलेला आहे मित्रांनो, तेवढं कमेंटमध्ये नक्कीच करा मित्रांनो. हा टिळकांचा पुतळा आहे डोंबिवलीत मधील. बाकी कधी जायचं गावाला?
हम्म.
कधी जाणार गावाला? आता नाही. हा, तर नऊ जण लाईव्हला जोडले आता. आवाज येतोय का मित्रांनो? आवाज येतोय? फोनवर पाणी पडल्यामुळे मी गाडीमध्ये आहे सध्या. धन्यवाद.